तुला येणे. हा हा, मी कलाना फाट्यावर योगायोगाने भेट झाली. गाडी थंडी झाली आता. दीपट.
नमस्कार, जय गजानन, शुभ सकाळ. तर आज होता रविवार, निवांत सर्व कामातून वेळ काढला आणि निघालो कुठेतरी भटकंती करण्यासाठी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडेल, तर नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे सगळे हॉस्टेल दिसत आहे ना, त्याचंसुद्धा कारण आहे बरं का. खूप मोठं हॉस्टेल आहे. आणि बघा, मुलांना सुट्टी असल्यामुळे सगळे त्यांचे कपडे वगैरे सगळं वाळत घातलेलं आहे. तर ठिकाणसुद्धा सांगते. हे ठिकाण आहे Hivara ashram. मेहकर तालुक्यातील आणि बुलढाणा जिल्ह्यातील एक हे गाव आहे Hivara ashram. तर चला थोडक्यात ह्याचीसुद्धा माहिती सांगते की ही प्रसिद्धी झोतामध्ये कसं आलं किंवा याच्या मागचं कारण काय आहे, एवढे मोठे शैक्षणिक शहरसुद्धा बनलेलं आहे हे. स्वामी शुकदास महाराज हे Hivara ashram या गावामध्ये राहणारे एक ब्रह्मचारी कर्मयोगी होते. त्यांनी Hivara ashram या नगरीला विवेकानंद नगरी म्हणून विकसित केले. तसेच महाराजांनी 1965मध्ये विवेकानंद आश्रमाची स्थापना केली. त्यांनी स्वामी vivekananda च्या विचारसरणीचा वारसा घेऊन आपल्या विचारांना कृतीची जोड देऊन एका Hivara ashram येथील शैक्षणिक नगरीची निर्मिती केली. विज्ञान महाविद्यालय, कृषी आणि कृषी व्यवस्थापन महाविद्यालय तसेच आदिवासी आश्रमशाळा, वृद्धाश्रम येथे कार्यरत आहे. तर त्याच ठिकाणी आलेलो आहे आम्ही. Hivara ashram हे तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्र आहे. विवेकानंद आश्रम संस्थेने बालाजी आणि शिवमंदिराची स्थापना करून त्याला हरिहर तीर्थक्षेत्र असे नाव संबोधित केलेले आहे. हरिहर तीर्थक्षेत्र हे आकर्षणाचे पर्यटन स्थळ बनलेले आहे. त्याचबरोबर शिव उद्यान तुम्हाला समोर दिसेलच. खूप मोठं शिव उद्यान आहे. मुलांना खेळण्यासाठी, बागडण्यासाठी खूप मोठं मैदान तसेच खेळण्यांची सुद्धा भरपूर व्यवस्था आहे. त्याचबरोबर इथे प्राकृत असे गोमुखसुद्धा आहे, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, निसर्गरम्य असं वातावरण आहे. तरी आता हा फेब्रुवारी महिना असल्यामुळे भरपूर इथलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. तर बोटिंगची सुद्धा व्यवस्था होती. तर आम्ही डब्बे वगैरे घरूनच आणलेले होतं. प्लॅन होता बाहेर जेवण्याचा, परंतु इथे काही हॉटेल वगैरे काही दिसलं नाही आम्हाला. त्यामुळे मग इथेच आम्ही मस्त छान निसर्गरम्य वातावरणामध्ये झाडाच्या खालीच छान डब्यांचा आस्वाद घेतला. झाडाला अशी दोरीने बांधलेली छान टायर होती, ज्याचा उपयोग आपण झोका खेळण्यासाठी सुद्धा करतो. तर आम्ही दोघा मायलेकांनी तर सुरुवात केलेली होती. विराज थोडा मागेच होता. विराजला खूप भीती वाटते ह्या सगळ्या गोष्टींची आणि निसर्ग आपल्याला निछंद निस्वार्थ असं जगण्यासाठी खुणावत असतो. तर ही झाडं बघा किती डोलतात आणि पूर्ण अशा वाऱ्यासोबत त्यांचा जसा वारा येईल तसे ते जगत असतात. तर बघा, सहलसुद्धा आलेली होती. भरपूर दुरून सहल येतात इथे. वाशिमची सहल होती ती, आम्ही विचारलं त्यांना. त्यानंतर इथे बालाजीचं मंदिर आहे. खूप भव्य दिव्य आणि खूप सारे स्तंभामध्ये हे मंदिर उभारलेलं आहे. त्याचबरोबर पूर्ण भिंतींवर अशी कलाकृती चित्रांमधून इथे सादर केलेली होती. प्रत्यक्षात आलं तरच आपल्याला सगळ्या ह्या कथा आहेत ज्या चित्रित केलेल्या आहे त्या आपल्याला पाहायला मिळतात.
बालाजींचं दर्शन घेतलं. त्यानंतर समोरच इथे आपल्या कान्हांचं मंदिरसुद्धा आहे. खूप छान आकर्षक अशी मूर्ती होती. बघा पाठीमागे किती निसर्गरम्य वातावरण वाटतंय. त्यानंतर मुलांसाठी खेळण्यासाठी हे गार्डन पण आहे. हिरवंगार, जिकडं बघावं तिकडं झाडीच झाडी दिसतात. त्याबरोबर पालकसुद्धा असे निवांत आपल्या मुलांना खेळताना बघून निवांत असे विसावलेले सुद्धा दिसतात. तर किती असतं ना छान लहानपण. वॉटर फाउंटनची सुद्धा इथे सुविधा होती. बऱ्यापैकी छान आहे हे शिव उद्यान. तर तुम्हाला सगळं तर मी ऑलरेडी दाखवलेच आहे. तर मुलांना इथे हे जम्पिंग जपाका काय म्हणतात ते सुद्धा होतं. तर छान बाउन्सी उड्या वगैरे मारल्या विवांनी. त्यानंतर विरूची धावाधाव चाललेली. तर कसं वाटलं तुम्हाला हे उद्यान नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि समोरसुद्धा दाखवणार आहे बरं का मी. खूप छान वाटतं आणि हिरवळच सगळीकडे. हे आहे शिवमंदिर. समोर तुम्हाला दिसेलच सगळीकडे अशी पिंडीच आहेत. त्यानंतर गोमुख, जे प्राकृत असं गोमुख आहे, अखंड असा सोर्स सुरूच राहतो पाण्याचा, ज्याचा आजपर्यंत वैज्ञानिक कुठूनच शोध लावू शकत नाही. तर बघा किती सुंदर होती ना शिवलिंग, शिवपिंड. तर खूप प्रसन्न वाटतं इथे आपल्याला, शांत थोडंसं निवांत सगळ्या गोष्टीतून विसावासुद्धा मिळतो. इथले आपले गणू गणू बाप्पासुद्धा होते. त्यानंतर दत्त मंदिर, इथे परत आहे शिवपिंड, दोन्हीही बाजूला शिवपिंड आहे.
तर बघा, विराजला तर खूपच मज्जा आली. आम्हाला अगोदर माहिती नव्हतं. निरंतर वाहणारी ही गोमुखसुद्धा आहे. तर एक्स्ट्राचे कपडे वगैरे मुलांचे आणलेले नव्हते, कारण लगेचच रिटर्न जायचं होतं. तर विरूनी तर फार मज्जा घेतली. तर तुम्हाला संपूर्ण असा व्ह्यू मी वरतून दाखवते की किती मोठं, मिनिमम हे 3 ते 4 एकरमध्ये आहे असं हे उद्यान मला तरी वाटतं. तर भरपूर मज्जा केली. हिरवळ पूर्ण बघून डोळ्यांनासुद्धा विसावा आणि शांतता लाभली. तर बघा, इथे वॉटर फाउंटनसुद्धा आहे, कलरफुल छान दगडांमध्ये बनवलेला. ह्या उद्यानाच्या थोडंच 3-4 किलोमीटर अंतरावर हे ओलांडेश्वर मंदिर आहे. गणपती बाप्पा तसे शिवलिंग, परत इथे प्राकृत अशी गोमुखसुद्धा आहे. आणि असं म्हणतात की श्रद्धास्थान आहे बऱ्याच लोकांचं. इथे जावळंसुद्धा काढले जातात, नवससुद्धा फेडले जातात. जागृत असं देवस्थान आहे. आम्हीसुद्धा पाहायला गेलो तर खूप छान आणि निवांत वाटलं. नंतर असा निवांत प्रवास सुरू झाला परतीचा. थोड्याच अंतरावर गेलो. आयुष्य आहे, संकट न येणार हे असं होईल का? तर बघा, निवांत वेळ घालवल्यानंतर टेन्शनचं काम तर आलंच. गाडीतून अचानक धूर आणि एवढा वास यायला लागला, सगळेच घाबरले. गाडी थांबवली आणि काही ओळखीची माणसं होती, त्यांनी लगेच आमच्या मदतीसाठी धावून आले की काय झालं म्हणून. तर बघा, वेळेस गाडी नसती थांबवली तर अपघातसुद्धा झाला असता आमच्यासोबत. आज गाडीची क्लच प्लेट ती खराब झालेली होती अचानकच आणि गाडीतून पूर्ण धूर आणि वास येत होता. तर वेळेस सावध झालो आणि खाली उतरलो आणि मेकॅनिकललाच बोलवलं डायरेक्ट. तर 1.5-2 तास लागले आम्हाला तिथं, भरपूर वेळ गेला. असा शेवट आमचा खूप खराब झाला. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? नक्कीच आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर जय गजानन, बाय.